आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज सोमवार आहे आणि आज सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे तो म्हणजे चंपाषष्ठीचा. चंपाषष्ठी म्हणजे जो खंडोबा नवरात्र उत्सव असतो तर त्याची सांगता या दिवशी होत असते. या दिवशी खंडोबा रायांची होईल तितकी उपासना सेवा आपण केली पाहिजे. ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या घरामध्ये या सेवा केल्या जातात. त्याचबरोबर बऱ्याच घरांमध्ये घट देखील बसवले जातात आणि जरी घट असतील तुमच्या घरी तरी तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जरी तुम्ही घट बसवत नसाल आणि खंडोबाचा टाक देखील तुमच्याकडे नसेल किंवा मूर्ती नसेल तरी तुम्ही हा उपाय करू शकता. तर आजचा जो दिवस आहे तो सोमवारचा दिवस आहे. आज चंपाषष्ठी आहे आणि बघा खंडेराय म्हणजे काय तर शिवशंभो शंकरांचंच ते एक रूप आहे. आणि आज आपल्याला हा उपाय जो आहे तो सोमवारच्या दिवशी करायचा आहे. बघा, तुमच्या मागचे जे काही प्रश्न आहेत, अडचणी आहेत किंवा समस्या आहेत ज्याच्यातून तुम्हाला सुटकाच मिळत नाही आहे, तुम्ही खूप राबताय, मेहनत करताय तरी पण तुमची आर्थिक प्रगती होत नाही आहे, तुम्हाला जॉब मिळत नाही आहे, तुमचं लग्न होत नाही आहे किंवा मुलामुलींचे लग्न होत नाही आहे, घरामध्ये सतत काही ना काहीतरी अडचणी येत आहेत, मनासारखं काही घडत नाही आहे, तर आज चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अत्यंत सोपा उपाय आहे. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. याला कशाचंही बंधन नाही. फक्त तुम्ही मासिक पाळीमध्ये हा उपाय करू शकत नाही. जर तुम्हाला सूतक असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे आज, तर शिवशंभो शंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे, म्हणजे शिवालयामध्ये जायचं आहे. आणि तिथे महादेवांच्या पिंडीवरती वाहिलेलं हे जे फळ असतं हे धोत्र्याचं फळ आहे. धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ महादेवांना अत्यंत प्रिय आहे. आणि जर तुम्हाला हे योगायोगाने हे फळ जर तुम्हाला सापडलं आजच्या दिवशी तर अवश्य तुम्ही ते घरी घेऊन यायचं आहे. थोडंसं तुम्ही तिथे आसपास बघू शकता हे फळ कुठे आहे का. जरी तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती हे फळ मिळालं नाही, जर तुम्हाला एखादं झाड माहीत आहे धोत्र्याच्या फळाचं तर तुम्ही तिथून देखील हे धोत्र्याचं फळ घेऊ शकता. हे फळ घेऊन तुम्हाला पुन्हा कुठे जायचं आहे तर महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे तुम्हाला. जर तुम्हाला हे फळ कुठं आहे हे माहीत नसेल, समजा मिळालेलं नसेल आणि समजा तुम्हाला हे शिवमंदिरामध्येच शिवपिंडीवरती अर्पण केलेलं असेल असेल हे फळ आणि ते तुम्हाला मिळालं तर अवश्य तुम्ही ते घेऊन या. आणि काय करायचं आहे आपल्याला, ते उचलल्यानंतर आपल्याला तिथे बसायचं आहे शिवपिंडीसमोर आणि हे जे फळाचं देठ आहे ते तुम्हाला शिवपिंडीकडे करायचं आहे, म्हणजे तुमच्या विरुद्ध दिशेला हे देठ करायचं आहे.
आणि जरी हे धोत्र्याचं फळ तुम्ही बाहेरून आणलेलं असेल तरी काय करायचं आहे तुम्हाला, ते फळ जे आहे ते तुम्हाला घेऊन बसायचं आहे उजव्या हातामध्ये शिवपिंडीसमोर आणि तिथे तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जपमाळ नेली तरी चालेल किंवा जपमाळ नसेल तुमच्याकडे तर पाच ते दहा मिनिटं तुम्ही ओम नमः शिवायचा जप करा. आणि हातातलं जे धोत्र्याचं फळ आहे, समजा तुम्ही बाहेरून नेलेलं आहे फळ, तर ते तुम्ही दहा मिनिटं तिथे शिवपिंडीवरती ठेवा आणि नंतर ते तुम्हाला पुन्हा उचलायचं आहे. आणि जर तुम्ही शिवपिंडीवरचंच धोत्र्याचं फळ घेणार असाल तर काय करायचं आहे, ते तुम्हाला उचलायचं आहे आणि ते घेऊन तुम्हाला समोर बसायचं आहे शिवपिंडीच्या आणि तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे फळ घेऊन घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, जर तुमच्याकडे खंडेरायांचा टाक असेल किंवा मग मूर्ती असेल तर त्यावरती आपल्याला काय करायचं आहे, भंडारा व्हायचा आहे. आणि जर तुमच्याकडे खंडेरायांची मूर्ती नसेल किंवा टाक नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, तर जी आपली शिवपिंड आहे, आपल्या घरामध्ये जी पिंड असते, प्रत्येकाच्या घरामध्ये शिवपिंड ही असतेच, तर ती घ्यायची आहे तुम्ही आणि त्या पिंडीसमोर बसायचं आहे. हे धोत्र्याचं फळ जे आहे ते एका स्टीलच्या डिशमध्ये किंवा ताम्हणात घ्यायचं आहे. पाण्याने या फळाला अभिषेक घालायचा आहे, दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हळद भिजवून घ्यायची आहे आणि हळदीच्या पाण्याने देखील या धोत्र्याच्या फळाला तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर हे जे फळ आहे हळदीने अभिषेक केलेलं ते तुम्हाला शिवपिंडीसमोर ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे खंडेरायांचा टाक किंवा मूर्ती असेल तर त्या मूर्तीसमोर किंवा मग टाकासमोर तुम्ही ठेवू शकता. जर मूर्ती टाक नसेल तर शिवपिंडीसमोर तुम्हाला हे फळ ठेवायचं आहे आणि हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे शिवशंभो शंकरांना, खंडेरायांना की माझं जे दारिद्र्य आहे, गरिबी आहे ते निघून जाऊ द्यात, माझी सग सर्व बाजूने प्रगती होऊ द्यात, जे काही अडथळे आमच्या प्रगतीमध्ये येत आहेत ते सर्व दूर होऊन जाऊ द्यात, ज्या अडचणी आमच्या घरामध्ये येत आहेत त्या दूर होऊन जाऊ द्यात, आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर माफ करा, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. देठाची जी बाजू आहे फळाची ती शिवपिंडीकडे करायची आहे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप तुम्हाला आज करायचा आहे. त्याचबरोबर येळकोट येळकोट जय मल्हार असा देखील तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी किंवा एक दोन तीन दिवसांनी तुम्ही ते जे धोत्र्याचं फळ आणलेलं आहे तर ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा बेलाचं जे झाड आहे, बेलाच्या पानांचं, तर तिथे त्या मातीमध्ये खाली तुम्ही हे जे धोत्र्याचं फळ आहे ते तुम्ही त्या मातीमध्ये तिथे दाबून येऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय आज करायचा आहे. दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. रात्री बाराच्या आत तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे अगदी बारापर्यंत जरी तुम्ही हा उपाय केला, समजा तुम्हाला संध्याकाळी हे धोत्र्याचं फळ मिळालं तर तुम्ही नक्कीच हा उपाय घरी येऊन करू शकता. नक्की करा, नक्की तुमची आर्थिक प्रगती होईल, अनेक अडचणींमधून तुम्हाला सुटका मिळेल, ज्या काही समस्या उद्भवलेल्या आहेत त्या देखील दूर होताना तुम्हाला दिसतील. आता बघा, आपल्याला बऱ्याच वेळेला जाणवतं की आपल्या घरावरती काहीतरी बाहेरची बाधा झालेली आहे किंवा मग नजरदोष आहे. मग असं जर झालेलं असेल तर घरामध्ये सतत वाद, कटकटी होतात, आजारपण येतं, कोणाचंच कोणाशी पटत नाही, अनेक संकटं येतात, दारिद्र्य येतं किंवा मग आपली प्रगती खुंटते आणि आपण म्हणतो की आधी आमची प्रगती होत होती आणि आता ती थांबलेली आहे. हे कशामुळे झालेलं आहे? तर ते कदाचित नजरदोष असल्यामुळे असू शकतं. तर आपल्याला काय करायचं आहे, आजच्या दिवशी या सगळ्या समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे आवर्जून. श्वान म्हणजे खंडेरायांचं एक ते रूप समजलं जातं. तर आपल्याला या कुत्र्याला एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. तसं तर आपण कधीच जे मुके जनावर आहेत त्यांना मारलं नाही पाहिजे किंवा त्यांना कारण नसताना इजा पोचवली नाही पाहिजे. पण आजच्या दिवशी तरी कुत्र्याला तुम्ही मारू नका किंवा मग त्याला हाकलून देऊ नका. तर अवश्य तुम्हाला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, ती म्हणजे आज आपल्याला बघा नैवेद्यामध्ये बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य आणि वांग्याचं भरीत करायचं आहे. देवघरामध्ये देखील तुम्ही असे पाच छोटे छोटे बाजरीच्या भाकरीचे नैवेद्य करा आणि त्यावरती वांग्याचं भरीत ठेवून असा नैवेद्य तुम्हाला खंडेरायांना दाखवायचा आहे. जरी तुमच्याकडे खंडेरायांची मूर्ती किंवा टाक नसेल तरी देखील असे पाच बाजरीच्या भाकरीचे छोटे छोटे नैवेद्य करा, त्यावरती वांग्याचं भरीत करून आपल्याला असे नैवेद्य देवघरामध्ये दाखवायचा आहे. आणि आपल्याला हे नैवेद्य करत असताना एक नैवेद्य म्हणजेच एक बाजरीची भाकरी आणि त्यावरती वांग्याचं भरीत असा जो नैवेद्य आहे तो नैवेद्य आपल्याला एक कुत्र्यासाठी करायचा आहे आणि असा हा नैवेद्य कुत्र्याला आवर्जून खाऊ घालायचा आहे. आजच्या दिवशी तुम्ही कधीही हा नैवेद्य खाऊ घालू शकता, म्हणजे दुपारी किंवा मग संध्याकाळी, रात्री तुम्ही अशा पद्धतीने बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत हे कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. त्याचबरोबर गूळ किंवा मग एखादा गोड पदार्थ देखील तुम्ही कुत्र्याला आवर्जून खाऊ घाल.
असं केल्याने आपल्या घरामध्ये जे काही अडचणी, संकट आलेले असतात किंवा जी काही निगेटिव्ह एनर्जी आलेली असते ती दूर होते आणि अनेक आपल्या अडचणीतून आपल्याला मार्ग मिळतो. त्यामुळे अवश्य आपल्याला ही वस्तू कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तर दोन्हीही जे उपाय आहे ते जर तुम्हाला शक्य झाले तर अवश्य तुम्ही करा आणि नक्कीच तुमच्या काही अडचणी असतील तर त्या तुम्हाला त्यातून मार्ग मिळतील. इतके हे उपाय प्रभावी आहेत. स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही हा उपाय करू शकतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वजण आज हा उपाय करू शकतील आणि नक्कीच त्यांना देखील त्यांच्या अडचणीतून काहीतरी मार्ग सापडेल आणि आपला व्हिडिओ युजफुल ठरेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.